माझी ताई लग्नाच्या रात्री घरातून पळून गेली होती. बाबांनी तिच्या लग्नात देण्यासाठी आणलेल्या सगळ्या वस्तू वरच्या खोलीत फेकून दिल्या आणि तिथे कुलूप लावून म्हणाले की जर कोणी या खोलीला उघडलं तर माझं मेलेलं तोंड पाहाल. त्यामुळे घरातले सगळे घाबरले आणि बऱ्याच वर्षांपर्यंत कोणीच त्या खोलीकडे गेलं नाही. एका रात्री मी बाबांना एक ग्लास दूध घेऊन त्या खोलीकडे जाताना पाहिलं. मग मी हळूच त्यांच्या मागे गेले आणि खोलीच्या आत डोकावलं, तेव्हा माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माझं नाव मानसी आहे आणि मी अहमदनगरमध्ये राहते. माझं आयुष्य खूप विचित्र पद्धतीने गेलं आहे. जणू मी दुसऱ्यांच्या चुकांचा हिशोब चुकवत होते. आम्ही दोन बहिणी आणि एक भाऊ होतो. मोठी ताई खूप समजूतदार आणि सुंदर होती. बाबा तिच्यावर खूप प्रेम करायचे. मला माझ्या ताई रियावर खूप प्रेम होतं आणि तिच्यासारखंच बनायचं होतं. ती पीठ मळायची तर मीही हट्ट करायचे की मलाही पीठ मळायचं आहे. मी पूर्णपणे तिची नक्कल करण्याचा प्रयत्न करायचे, कारण मला तिच्यासारखंच परिपूर्ण बनायचं होतं आणि कदाचित हीच माझी सगळ्यात मोठी चूक होती. बाबा नेहमी रिया दीदीला म्हणायचे की तुला खूप विचार करून पाऊल टाकायचं आहे, कारण तुझे लहान भाऊ बहीण तुझं अनुकरण करतात. रिया दीदी कधीच काही चूक करणार नाही असंच सगळ्यांना वाटायचं, पण काळाने सिद्ध केलं की हा आमचा भ्रम होता, कारण ताई देखील माणूसच होती आणि माणूस म्हटलं म्हणजे चूक तर होणारच. जसं की मी आधी सांगितलं होतं की माझी ताई खूप सुंदर होती. जसं तिने तिचं ग्रॅज्युएशन पूर्ण केलं तसं तिच्यासाठी अनेक स्थळं येऊ लागली. असं वाटायचं की नातेवाईकांमध्ये तिला आपल्याच घरची सून बनवण्यासाठी स्पर्धा सुरू झाली. बाबांनी विचार केला की जर त्यांनी एक घरात मुलगी दिली तर दुसरं घर उगीचच नाराज होईल. त्यामुळे बाबांनी निर्णय घेतला की जिथे नातेवाईक नसतील तिथेच ताईचं लग्न करायचं. पण बाबांना कल्पना नव्हती की ते किती मोठी चूक करत आहेत. त्यांना ताईचा इतका मोठा निर्णय घेण्यापूर्वी तिच्याशी मनापासून बोलायला हवं होतं. त्यांनी तिला जवळ बसवून विचारायला हवं होतं की मुली, तुझ्या मनात काय आहे, भविष्याबद्दल तू काही विचार केलेला आहे का? पण बाबांनी कधीच घरातल्या कोणाचं मत जाणून घेण्याचा प्रयत्न केला नाही. त्यांनी बाहेरूनच ताईचं लग्न ठरवलं होतं. एके दिवशी बाबांनी आईला सांगितलं की मी रियाचं लग्न ठरवलं आहे. ते खूप चांगले लोक आहेत, श्रीमंत घरातील आहेत, आपली मुलगी आनंदात राहील. आई काहीच बोलली नाही, पण अचानक हे सगळं सांगितल्याने आम्हा सगळ्यांनाच या गोष्टीचा मोठा धक्का बसला होता. आम्ही तिघं बहीण भाऊ एका खोलीत बसलो होतो आणि एकमेकांकडे प्रश्नांच्या नजरेने पाहत होतो की अचानक कसं घडलं. दुसऱ्या दिवशी आई आमच्या खोलीत आली आणि म्हणाली की रिया, आज चांगली तयार हो, मुलाकडचे तुला पाहायला येणार आहे. ताईला काहीतरी विचारायचं होतं म्हणून तिने आईला थांबवलं आणि विचारलं की आई, मला बाबांकडून अशा निर्णयाची अपेक्षा नव्हती. रियाचं बोलणं ऐकून आई घाबरली आणि तिने रियाचा हात पकडला आणि म्हणाली की बेटा, काय झालं?
मला सांग, जर तुला कोणी आवडत असेल किंवा तूने कुणाला लग्नाचं वचन दिलं असेल तर मी तुला खात्री देते की जर तुझी पसंत चांगली असेल तर मी तुझं लग्न तिथेच करीन जिथे तू सांगशील. यावर ताईने नकारार्थी मान हलवली आणि म्हणाली की नाही, मी अशा प्रकारचं काहीच बोलत नाही, पण तरीही माझ्या मनात एक विचित्र भावना आहे. असं वाटतंय की हे लग्न माझ्यासाठी आनंद घेऊन येणार नाही, उलट माझं भविष्य उद्ध्वस्त करून टाकेल. आई ताईचं हे बोलणं ऐकून व्याकुळ झाली. आई म्हणाली की अशा गोष्टी बोलण्याआधी तू हा देखील विचार केला नाही की तुझ्या आईच्या मनावर काय परिणाम होईल. बरं, मुलाकडचे लोक ताईला पाहायला आले होते. त्यांच्यात एक म्हातारी बाई आणि एक तरुण मुलगी होती. त्यांनी सांगितलं की मुलाची आई कोमामध्ये आहे म्हणून आजी आणि बहीण आले आहेत. आईने दीदी आणि मलाही सोबत घेतलं होतं. तेव्हा मुलाच्या आजीने दीदीला खूप प्रेम दिलं होतं आणि ती मुलगीही चांगली होती. तिने तर रिया दीदीला आतापासूनच वहिनी म्हणायला सुरुवात केली होती. निघताना मुलाच्या आजीने ताईच्या हातात पैसे ठेवले. मुलाकडचे लोक गेल्यानंतर आईने ताईला सांगितलं की खरं सांगायचं तर रिया, या लोकांना पाहून माझ्या मनाला खूप समाधान मिळालंय. आता तू सांग रिया, तुझं काय मत आहे? दीदी लाजून अगदी लाल झाली होती. दीदी म्हणाली की आई, मला या नात्यावर काहीच आक्षेप नाही. मग तर घरात आनंदाचे वातावरण झाले होते. पण त्यावेळी कोणालाही हे माहित नव्हतं की हा आनंद लवकरच दुःखात बदलणार आहे. सगळं खूप चांगल्या प्रकारे होत होतं, काहीच गडबड नव्हती. दीदी ही आनंदाने प्रत्येक गोष्टीत भाग घेत होती. ती तिच्या प्रत्येक आवडीच्या गोष्टी बॅगमध्ये गोळा करत होती. तिने स्वतःच आपले आवडते कपडे निवडले होते. फक्त एवढंच नाही तर लग्नासाठी आपल्या पसंतीचं पार्लरही तिने स्वतःच ठरवलं होतं. सगळं खूप छान चाललं होतं. कोणाच्याही मनात कल्पनाही नव्हती की दीदीच्या मनात काय चाललं आहे. घरातले सगळे खूप आनंदात होते. मी तर आठवडाभर आधीच ढोलकीचं आयोजन केलं होतं. आईने मला थांबवलं होतं की मुलींच्या लग्नात इतक्या आधी ढोलकी वाजवायची नसते, पण मी कुठे ऐकणार होते. आम्ही ढोलकी खूप वाजवली आणि दीदी देखील खूप एन्जॉय करत होती. ती तर तिच्या पसंतीची गाणीही म्हणायची. असाच वेळ गेला आणि शेवटी दीदीच्या लग्नाचा दिवसही आला. दीदी खूप महागड्या पार्लर मधून तयार होऊन आली होती. तिने तिच्या आवडता लेहंगा घातला होता. काही वेळातच वरातही आली. मी नवऱ्या मुलाला पाहिलं तेव्हा अवाकच राहिले, कारण माझ्या दीदीचा होणारा नवरा तर खूपच सुंदर आणि देखणा होता. मी विचार केला की जाऊन दीदीला सांगावं की तुझ्या नशिबात तर राजकुमारच आहे. मी धावत माझ्या खोलीत गेले, पण तिथे दीदी नव्हती. मला आश्चर्य वाटलं की मी आत्ताच तिला इथे सोडलं होतं आणि आता ती कुठे गेली. मी तिला शोधायला आईच्या खोलीत गेले, पण ती खोलीही रिकामी होती. आता माझी काळजी खूप वाढली होती. मी पटकन बाहेर आले आणि आईला शोधू लागले. आई पाहुण्यांची व्यवस्था करत होती. मी आईचा हात पकडून तिला एका कोपऱ्यात नेलं आणि विचारलं की आई, रिया दीदी कुठे आहे? आई म्हणाली की आपल्या खोलीतच असेल. मी म्हणाले ती खोलीत नाहीये. यावर आईने माझा हात झटकला आणि म्हणाली की कुठेतरी इथेच असेल, नीट बघ, मला पाहुण्यांची व्यवस्था करू दे. आई अशा प्रकारे बोलत होती जणू तिला काही चुकीचं होण्याची शक्यता वाटतच नव्हती.
तेव्हा मी आईचा हात धरून जोरात हलवला आणि म्हणाले की आई, अगं मला खूप घाबरायला होतंय. माझी अवस्था बघून आई देखील थोडीशी घाबरली आणि म्हणाली की तुझी भीती मी दूर करते. आई माझ्यासोबत आली. आम्ही दीदीला एका खोलीतून दुसऱ्या खोलीत आणि दुसऱ्या खोलीतून तिसऱ्या खोलीत शोधत होतो, पण ती कुठेच मिळाली नाही. आता आईच्याही चेहऱ्यावरचा रंग उडाला होता. तेव्हा जयमालाचा वेळ झाला होता आणि जयमालासाठी गोंधळ होऊ लागला होता. बाबा खोलीत आले. त्यांचे डोळेही लाल झाले होते. कदाचित त्यांना त्यांच्या मुलीच्या निरोपाचं दुःख होत असावं. बाबा म्हणाले, पटकन रियाला घेऊन चला, जयमालाचा वेळ झालाय. तेव्हा आई रडत म्हणाली, अहो रावसाहेब, रिया सापडत नाहीये. हे ऐकून बाबा आश्चर्याने आईकडे पाहत बोलू लागले, काय अर्थ आहे रिया सापडत नाहीये याचा? ती कुठेतरी इथेच असेल. यावर आई रडत म्हणाली की मी घराचा प्रत्येक कोपरा कोपरा शोधला आहे, पण ती कुठेच सापडली नाही. हे ऐकून बाबांनी त्यांच्या छातीवर हात ठेवला आणि उग्रपणे रडायला सुरुवात केली आणि बोलू लागले की कमला, आता माझा सन्मान तर मातीमध्ये मिसळला आहे. आता कोणीच मला या अपमानापासून वाचवू शकत नाही. तूच सांग, मी आता काय करू? लोकांचा सामना कसा करू? मुलाकडच्या लोकांना कसं सांगू की वरात परत घेऊन जा, कारण माझ्या मुलीने तर माझा सन्मान पायदळी तुडवला आहे. आई ही रडत होती. मग ती बाबांना म्हणाली की रावसाहेब, तुम्ही इथे बेडवर झोपा, मी मुलाकडच्यांना काहीतरी कारण सांगते की माझ्या नवऱ्याची तब्येत बिघडली आहे. अशा परिस्थितीत मी माझ्या मुलीला निरोप देऊ शकत नाही. यावर बाबा म्हणाले की कमला, तुझ्यात एवढं धैर्य आहे? आईने तिचे अश्रू पुसले आणि म्हणाली की तुमचा सन्मान वाचवण्यासाठी मी काहीही करू शकते. तेव्हा बाबा ओरडत म्हणाले की काश तू तुझ्या मुलींनाही चांगलं शिक्षण दिलं असतं. मग आईने सर्वांसमोर जाऊन सांगितलं की माझ्या नवऱ्याला हार्ट अटॅक आला आहे. अशा परिस्थितीत आम्ही आमच्या मुलीला निरोप देऊ शकत नाही. तुम्ही कृपा करून आज वरात परत घेऊन जा आणि नंतर कधीतरी फेरे घेऊन साधेपणाने मुलीला घरी घेऊन जा. हे ऐकून सर्वत्र चर्चा सुरू झाली होती. आईने स्वतःला खोलीत बंद करून घेतलं होतं. लोक वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी बोलत होते आणि आमच्याकडे त्याचं उत्तर नव्हतं. म्हणून आम्ही सर्वजण एका खोलीत बसून होतो. आम्ही कधीच विचार केला नव्हता की आम्हाला रिया दीदीमुळे असा अपमान सहन करावा लागेल. आई म्हणाली की रावसाहेब, तुम्ही काळजी करू नका, सर्व काही ठीक होईल. तुम्ही जास्त टेन्शन घेतलं तर तुमची तब्येत बिघडेल. यावर बाबा म्हणाले की कमला, तू तर बोलूच नकोस. तुला माझी एवढी काळजी असती तर तू आपल्या मुलींना नीट वागायला शिकवलं असतं. बाबांचं बोलणं ऐकून आईने मान खाली घातली. मग बाबांनी दीदीला हुंड्या देण्यासाठी आणलेला सगळा सामान छतावरील खोलीत फेकून दिला आणि तिथे कुलूप लावलं आणि म्हणाले की आजपासून जर कोणी इथे आलं तर माझा मेलेलं तोंड बघाल. यानंतर आमच्या घरात एक विचित्र वातावरण होतं. प्रत्येक जण एकमेकांकडे न पाहता नजर चुकवत होता. बाबा आमच्यापासून लपून छपून रडायचे. जेव्हा ते खाली यायचे तेव्हा खूप थकलेले आणि डोळे लालसर दिसायचे. आई म्हणायची की तुझे बाबा आपल्यापासून लपून छतावर जाऊन रडतात.
आम्हाला असं वाटलं होतं की दीदीच्या लग्नाचं प्रकरण संपलंय, पण महिन्याभरानंतर मुलाकडच्या लोकांचा फोन आला. मुलाची आजी म्हणाली की हा एक महिना आम्ही तुमच्याशी बोललो नाही, कारण आम्ही नाराज होतो, कारण तुम्ही वरात परत पाठवली होती. पण आता थंड डोक्याने विचार केला की तर तुमची काही मजबुरी असेल. असंही होऊ शकतं की तुमच्या मोठ्या मुलीने नकार दिला असेल आणि तुम्ही तुमच्या सन्मानासाठी रावसाहेबांच्या आजाराचं कारण दिलं असेल. जर अशी काही गोष्ट असेल तर आम्हाला त्यावरही काही हरकत नाही. जर तुम्हाला योग्य वाटत असेल तर तुम्ही तुमच्या धाकट्या मुलीचं लग्न आमच्या मुलासोबत ठरवा. आम्ही खूप घरांमध्ये मुलगी शोधली, पण तुमच्यासारखी चांगली लोक काही सापडली नाही. तुमचं घर आम्हाला आवडलं आहे, त्यामुळे आम्ही तुमच्याशीच नातं जोडायचं ठरवलं आहे. यावर आई म्हणाली की ठीक आहे, मी रावसाहेबांशी चर्चा करून तुम्हाला सांगते. आईने फोन बंद केला आणि माझ्याकडे पाहत म्हणाली की मानसी, तुला हे नातं मंजूर आहे का? मी खांदे उचकवले आणि म्हणाले की दीदी गेल्यानंतर बाबांनी ज्या प्रकारे माझं जगणं मुश्किल करून ठेवलं आहे, मला जसे तिरस्काराने पाहतात, त्यामुळे तर मला आता इथून निघून जावं असंच वाटतंय. हे ऐकून आईने मला मिठीत घेतलं आणि रडायला लागली. ती म्हणाली, बेटा, आपल्या नशिबात असंच काहीतरी लिहिलं आहे. कोणाच्या तरी चुकीची शिक्षा आपल्याला भोगावी लागत आहे. तुझ्या आईच्या बाबतीतही असंच झालं होतं आणि तुझ्यासोबतही तसंच होत आहे. मलाही वाटतं की तुझं नशीब बदलावं, पण मी काय करू, मी तर स्वतःच असाही आहे. आई एवढी तुटलेली होती की मला तिचं धैर्य बनावं लागलं. मी आईला म्हणाले की आई, तू नाराज होऊ नको, सगळं काही ठीक होईल, देव सर्व चांगलं करेल. मी उठून माझ्या खोलीत गेले, कारण बाबा परतण्याची वेळ झाली होती. आज माझं मन खूप विचित्रपणे धडधडत होतं, कारण आज माझ्या जीवनाचा सर्वात मोठा निर्णय होणार होता. मग जेव्हा घराचा दरवाजा उघडला, मी माझ्या खोलीच्या खिडकीत जाऊन बसले. बाबा घरी आले. बाबांनी आधी इकडे तिकडे पाहिलं आणि अंगण रिकामं पाहून ते दबक्या पावलांनी स्वयंपाकघरात गेले. मला त्यांचं असं वागणं बघून खूप आश्चर्य वाटलं. थोड्या वेळाने जेव्हा ते स्वयंपाकघरातून परत आले तेव्हा त्यांच्या हातात दुधाचा ग्लास होता. ते इकडे तिकडे पाहत होते, जणू काही ते हे काम खूप लपून छपून करत होते. त्यांनी स्वयंपाकघरात जाऊन दुधाचा ग्लास घेतला आणि हळूहळू जिन्यावरून चढत वर छतावर गेले. मी हे सगळं बघून थक्क झाले होते. हे काय होतं? हे सगळं खूप विचित्र वाटत होतं. मला एक गोष्ट अजूनही चिंताजनक वाटत होती की बाबा घरी आल्यावर आई खोलीतून बाहेर का आली नाही? कारण बाबा कामावरून परत आले की आई सगळं सोडून बाबांच्या जवळ जायची, त्यांना जेवणाची विचारणा करायची आणि त्यांच्यासाठी ताज्या पोळ्या बनवायची. मी हळूच आईच्या खोलीत गेले तर कळलं की ती झोपलेली होती. तशी मी बाहेर आले. बाबा अर्ध्या तासानंतर छतावरून उतरले. त्यांच्या चेहऱ्यावर काहीतरी विचित्रच भाव होते. मी हे सगळं माझ्या खोलीच्या खिडकीतून पाहत होते. आईने बाबांना सांगितलं की आज त्याच मुलाच्या घरच्यांचा फोन आला होता आणि ते आता आपल्या छोट्या मुलीचा हात मागत आहेत. ते म्हणाले की जर तुम्ही आम्हाला मोठ्या मुलीचं नातं देऊ शकत नाही तर आम्हाला लहान मुलीचं नातं द्या.
हे ऐकून बाबांनी त्या क्षणी जेवण उचलून फेकून दिलं आणि रागाने गरजत म्हणाले की त्यांना सांगायला हवं होतं की माझ्या मुलीचं नशीब एवढं वाईट झालेलं नाही की तुमच्यासारख्या बेगैरत लोकांना नातं देईल. बाबांचं हे बोलणं ऐकून मी आणि आई सुद्धा अवाक होऊन गेले होते. आई म्हणाली की रावसाहेब, याचा काय अर्थ आहे? ते लोक चांगले नाहीत का? यावर बाबा नकारार्थी मान हलवत म्हणाले की आजपासून त्यांचा फोन आला तरी उचलू नकोस. तेव्हा आई बाबांना खूप रागात म्हणाली की तुम्हाला तुमच्या हुशारीवर खूप विश्वास होता ना? तुम्ही बोलायचे की बायका कमी अक्कल असतात, मग तुमच्याकडून नातं शोधण्यात इतकी मोठी चूक कशी झाली? तुम्ही कसं काय ठरवलं की रियाचं नातं अशा लोकांमध्ये करायचं जे चांगले नाहीत? यावर बाबा दरवाजे धडाधड धडकावत बाहेर निघून गेले आणि आई रडायला लागली आणि बोलू लागली की रावसाहेब, तुम्ही माझं आयुष्य खराब करून टाकलंय, आता मी तुम्हाला काय बोलू? बाबा जेव्हा जेव्हा घरात असायचे तेव्हा मी माझ्या खोलीतून बाहेर येत नव्हते. आई सतत रिया दीदीच्या आठवणीत हरवलेली असे. माझा भाऊ शाळा, ट्युशन आणि मग क्रिकेट खेळायला जात असे. तो रात्री उशिरा घरी परतायचा. असं वाटत होतं की तोही घराच्या वातावरणापासून पळण्याचा प्रयत्न करत होता. आता मी बाबांना बऱ्याचदा छतावर दूध घेऊन जाताना पाहिलं. मला काहीच कळत नव्हतं की बाबा छतावर दुधाचा ग्लास का घेऊन जातात. मी सतत याच विचाराने त्रस्त होऊ लागले होते. यामुळे मला झोपही येत नव्हती. दिवसभर रिया दीदीची आठवण येत राहायची. रिया दीदी माझी एक चांगली मैत्रीण होती. काश तिने इतकं चुकीचं पाऊल उचललं नसतं. आता रात्र खूपच गडद झाली होती. आजूबाजूला कुत्र्यांच्या भुंकण्याचा आवाजही येत होता. मी उठून माझ्या खोलीच्या खिडकीत बसले तेव्हा मला काहीतरी विचित्र जाणवले, जसं कोणीतरी आपल्या अंगणात फिरतंय. मी नीट पाहिलं तर तो व्यक्ती दुसरा कोणीही नसून माझे बाबाच होते. मी थोडे धास्तावले, कारण मला बाबांमध्ये काहीतरी असं जाणवलं जसे ते खूप असह्य आहेत. मला बाबांना पाहून खूप वाईट वाटू लागलं. मग बाबा छतावरच्या त्या खोलीत गेले जिथे दीदीच्या हुंड्याचा सामान ठेवलेला होता. बाबांनी तो दरवाजा उघडताच तिथून उजेड येत होता. मी देखील बाबांच्या मागोमाग तिथे गेले. दरवाजा उघडाच होता म्हणून मी लपून आत सगळं दृश्य पाहू शकत होते. मी पाहिले तर आत दीदी बसली होती. हे पाहून मी अक्षरशः थरथर कापू लागले. बाबा दीदीला एक एक घास करून खाऊ घालत होते. दोघेही शांत होते, पण त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. हे सगळं काय चाललं होतं? हे सगळं माझ्या विचारांच्या पलीकडचं होतं. थोड्या वेळाने बाबा म्हणाले की तू माझी मोठी मुलगी नाहीयेस. यावर रिया दीदी बाबांवर ओरडत म्हणाली की म्हणून तुम्ही माझ्याशी असं वागताय ना? जर मी तुमची मुलगी राहिली असते तर तुम्ही माझ्यासोबत असे वागला असतात का? काय तुम्ही मानसीसोबत असे करू शकतात का? यावर बाबा पटकन म्हणाले की रिया, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो, पण तू हे जाणतेस की मी हे सगळं कधीच मानसीसोबत करू शकत नव्हतो. रिया दीदी रडू लागली आणि म्हणाली, मला कारण जाणून घ्यायचे आहे की तुम्ही मला या खोलीत का बंद करून ठेवलं आहे. तेव्हा बाबा म्हणाले की तर मग ऐक, आज माझ्याकडे खूप वेळ आहे, मी तुला सगळं सांगतो.
रिया, आम्ही दोन बहीण भाऊ होतो. एक मी आणि माझी मोठी बहीण. ती माझ्यापेक्षा सात वर्षांनी मोठी होती, म्हणून तिचं लग्न आधी झालं. तिच्या लग्नानंतर आमच्या घरात खूप शांतता पसरली होती. त्यामुळे माझ्या लग्नाचं ठरवलं गेलं. त्यांनी माझ्यासाठी कमलाला पसंत केलं आणि आमचं नातं ठरवलं. त्याच दरम्यान आमच्यावर एक संकट कोसळलं, कारण माझी बहीण विधवा होऊन घरी परत आली. ती एकटी नव्हती, तर तिच्या मांडीवर चार पाच महिन्यांची मुलगी होती. तिच्या दुःखातून ती सावरू शकत नव्हती आणि त्या मुलीच्या जबाबदारीचं ओझंही तिच्यावर पडलं होतं. माझी आई देखील खूप आजारी झाली होती, त्यामुळे ती देखील त्या बाळाची काळजी घेऊ शकत नव्हती. कमलाने तुला हातोहात उचललं आणि तुझ्यावर इतकं प्रेम केलं की मीच विसरलो की तू माझी मुलगी आहेस की भाची. जेव्हा तू बोलायला लागलीस तेव्हा तू कमलाला आई म्हणायचीस आणि तुझ्या खऱ्या आईला आत्या म्हणायचीस. जेव्हा परिस्थिती थोडी सुधारली तेव्हा तुझ्या आईसाठी पुन्हा विवाहाचा विचार सुरू झाला. दीदीने एका मुलाचं नाव स्वतःच सुचवलं की माझं लग्न त्याच्याशी करावं. बाबांनी मला हे काम दिलं की त्या मुलाची माहिती काढून घ्यावी. पण जेव्हा मी त्याची चौकशी केली तेव्हा समजलं की तो मुलगा तर फसवणूक करणारा निघाला. तेव्हा मला हा विचार येत होता की तू देखील तुझ्या आईच्या पावलावर पाऊल तर टाकणार नाही ना, आणि जर असं झालं तर माझं जीवन बर्बाद होऊन जाईल. म्हणूनच मी पटकन तुझ्यासाठी एक चांगला मुलगा शोधला आणि तुझं लग्न ठरवलं. मुलाची आई कोमात होती, पण आजी आणि बहीण तर तिथेच होत्या ना. तेव्हा मी विचार केला की चालेल, हे लग्न लवकर होईल. मग काय झालं माहित आहे? ज्या दिवशी तुझी वरात आली त्या दिवशी मुलाची आई बरी झाली आणि वरातीत आली. आणि तुला माहिती आहे का ती कोण होती? ती मुलाची आई म्हणजे माझी दीदी आणि तुझी खरी आई होती. म्हणजे तो मुलगा खरं तर तुझा भाऊच होता. मी हे सगळं पाहून खूप अस्वस्थ झालो, म्हणूनच तुला छतावर येऊन माझं बोलणं ऐकायला सांगितलं आणि नंतर मी तुला छतावरील खोलीत बंद केलं. मला वाटलं होतं की सकाळपर्यंत कमलाला मी सर्व काही खरं सांगेन. तो मुलगा फ्रॉड आहे असं माहिती पडल्यावर जेव्हा मी तुझ्या आईचं लग्न होऊ दिलं नव्हतं तेव्हा तुझी आई घर सोडून पळून गेली. आता तुझं हे लग्न मी मोडलं, त्यामुळे मला अशी भीती देखील होती की कदाचित तूही तुझ्या आईसारखी घर सोडून निघून जाशील, म्हणून मी तुला इथे बंद करून ठेवलं आहे. हे समजू नकोस की बहिणीच्या मुलीला कैद करून मी खूप आनंदात आहे. खरं तर ज्या दिवसापासून मी तुला कैद केलं आहे त्यानंतर मी मानसीसोबत देखील बोलणं बंद केलं आहे आणि तिच्याशी सख्तपणे वागत आहे. यावर रिया दीदी अचानक उभी राहून बोलू लागली की जर मी घर सोडून पळून गेली असते तर तुमची इज्जत नष्ट होईल आणि आता तुम्ही मला अशा प्रकारे इथे खोलीत बंद करून ठेवलं आहे तरी देखील तुम्ही स्वतःहूनच तुमची इज्जत खाक केली आहे. लोक तर हेच म्हणतील की रिया घर सोडून पळून गेली आणि त्यामुळे वरात परत गेली. आता हे दोघं बोलत असतानाच मंदिरात आरतीची घंटी वाजू लागली आणि बाबा म्हणाले की रिया बेटा, मला माफ कर, आता मी जात आहे, कदाचित कुणीतरी मला इथे बघेल. तेवढ्यात मी लगेचच पुढे गेले आणि बाबांना म्हणाले की आता मी दीदीवर आणखी अन्याय होऊ देणार नाही.
दीदीच्या आईने जी चूक केली आहे तिची शिक्षा दीदीला मिळू देणार नाही. देवच प्रत्येकाला त्यांच्या चुकांची शिक्षा देतो, तर तुम्ही स्वतः तिला अशी शिक्षा का देताय आणि तुम्ही हे सर्व दीदीसोबत का केले? बाबा माझ्या बोलण्यावर खूप गोंधळले आणि लगेच खाली उतरले. मी दीदीचा हात पकडून दीदीला खाली आणलं. त्यावेळी बाबांनी शर्मेने मान खाली घातली आणि घरातून बाहेर निघून गेले. ते रात्री घरी परत आले आणि आम्ही सर्व भावंडांनी बाबांवर आपली न्यायालय बसवली होती. आई जज होत्या आणि बाबा रडून रडून सर्वांपासून माफी मागत होते. सर्वप्रथम दीदीने बाबांना माफ केले आणि नंतर आम्ही सर्वांनी त्यांना माफ केले. मग सर्व काही ठीकठाक झालं. बाबांनी दीदीला तिच्या आईसोबत भेटण्याचीही परवानगी दिली आणि आता तिचं लवकरच एका चांगल्या घरात लग्न होणार आहे. आशा आहे की या कठीण काळातून बाहेर येऊन आता आनंदाचा अनुभव होईल. या कथेतून मला फक्त एवढंच सांगायचं आहे की कृपया मुलींनो, घर सोडून जाण्याआधी तुम्ही तुमच्या मनातील गोष्टी तुमच्या आई वडिलांशी जरूर बोला. कदाचित तुमचे आई वडील देखील तुमच्या विचारांशी सहमत असतील. आई वडील नेहमीच आपल्या मुलांचं भलंच इच्छितात. तर मित्रांनो, रावसाहेबांनी जे काही केलं ते योग्य होतं की अयोग्य ते कमेंट करून नक्कीच सांगा. आणि स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.